नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट होणारे, वीस मिनटात होणारे हे तुमचे मोदक. अगदी इन्स्टंट आहे आणि पंधरा दिवस टिकणारे आहेत. तर चला, आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. बरेचसे जण आज पाचव्या दिवशीसुद्धा विसर्जन करतात. स्पेशल हे झटपट मोदक अगर तुम्हाला करायचे असतील संध्याकाळसाठी तर नक्कीच करा. अगदी वीस मिनटात तयार होतात प्लेटमध्ये. तर चला, असे सुबक सुंदर मोदक साच्याने बनवलेले आणि अगदी कमी साहित्यात, अगदी आपल्या घरात जे साहित्य आहे त्याच्यामधूनच आपण हे बनवणार आहोत. हे तर मी घेतले पोहे, तीन वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारे पाऊण वाटी किंवा अर्ध वाटी तूप, पाच सहा चमचे तूप लागेल आणि सुकं किसलेलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट अर्धा वाटी. गूळ घेतला आहे तर पोह्याचा अर्धा म्हणजे तीन वाटी पोहे तर दीड वाटी गूळ घेतलेला मी चिरून. खसखस घेतली एक चमचा, सहा ते सात इलायची घेतलेली आहेत, हिरवी इलायची पावडर नाही घेतली मी, नंतर पावडर करणार आहे. इथं बदामाचे काप घेतलेले आहेत आणि पिस्त्याचे काप आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा पिस्त्याच्या ऐवजी तुम्ही काजूचासुद्धा वापर करू शकता. आता इथं घेतले मी मिल्क पावडर. मिल्क पावडर आहे वन फोर्थ वाटी किंवा वन फोर्थ कप, कोणत्याही एक मेजरमेंटने तुम्ही वन फोर्थ पाच ते सहा चमचे मिल्क पावडर आहे किंवा नॉर्मली सांगितलं की दोन सॅशे, जे आपले दहा दहा रुपयाचे मिल्क पावडरचे सॅशे येतात ते दोन सॅशे घ्या, पाच ते सहा चमचे आरामात होतात त्याच्यात. आता इथं जड बुडाचं किंवा जड बेसचं आपल्याला भांडं घ्यायचं. तुम्ही लोखंडी कढई घेऊ शकता किंवा स्टीलची कढईसुद्धा घेऊ शकता, ज्याचं बेस जाड आहे. आता इथं हे छानपैकी गरम करायचं तूप आणि अगदी एक मोठा चमचा तूप घेतलेलं आहे इथं मी. आणि मग आपल्याला जे पोहे आहेत ते रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे बस भाजून घ्यायचे. थोडे कुरकुरीत झाले पोहे की आपण काढून थंड करायचे. आता ह्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही, गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे मी. आता छानपैकी याला भाजून घ्यायचे पोहे. अगदी असे चांबट लागायला नको, म्हणजे अगदीच चिवट लागायला नको मोदक, त्यामुळे ह्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे. जे आपले मोदक बनतील ते अगदीच तोंडात विरघळणारे राहतील आणि त्याच्यासोबत एक क्रंची राहतील, कारण की आपण पोहे जे ते रोस्ट केलेले तर थोडेसे क्रंची छान लागतील. नेहमीचेच तुम्हाला उकड काढायला जमत नसेल किंवा झटपट करायचे असतील तर अगदी हे खूप साधा सोपा मोदकाचा एक प्रकार आहे, तर नक्कीच करा. ह्या अशा गडबडीच्या वेळेला जेव्हा झटपट काहीतरी पाहिजे असेल तुम्हाला बनवायला प्रसाद प्रसादासाठी तर नक्कीच हे करा. आता पोह्यासोबतच वाटताना मी घेतली इलायचीसुद्धा, म्हणजे पोहे जेव्हा बारीक होतील तेव्हा इलायचीसुद्धा त्याच्यातच बारीक होईल. तर आता परत एक चमचा तूप टाकलं आणि खसखस भाजून घेतली. खसखस भाजायला जास्त काही टाईम लागत नाही, पटकन करवू शकते, त्यामुळे त्याच्या मागे मागेच टाकलं मी पिस्ता आणि बदामाचे काप. जसं मी सांगितलं पिस्ता ऑप्शनल आहे, ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काजूचे सुद्धा काप घालू शकता. ते रोस्ट झाले की लगेच टाकले आपले डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी किंवा तुम्ही सुक्या नारळाचा किससुद्धा घेऊ शकता, जे आपण करंजीला घेतो सुक्या नारळाच्या वाट्या, ते सुद्धा अर्धे वाटी किस घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, हाताने किसू नका कारण की ते जाडसर राहतं. मिक्सरमध्ये छान बारीक किस होतो त्यामुळे, किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा इझिली अवेलेबल असतंच आपल्याकडे. आणि दीड वाटी गूळ घेतला आहे, तीन वाटी पोहे तर दीड वाटी गूळ हवा आहे आपल्याला. आता पोहे इथं मी दोन बॅचेसमध्ये वाटून घेतलेले आहेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यातच वाटा, म्हणजेच बारीक होतं आणि पटकन होतं. तर हे बघा, असं मस्तपैकी पोह्यांचा इथं रवा झालेला आहे, म्हणजे रव्यासारखे अगदी बारीक हे झालेले आहेत, बारीक रवा असतो अगदी तशी पावडर झालेली आहे. ह्याच्यासोबतच जसं मी सांगितलं इलायचीसुद्धा मी पोह्यांमध्येच वाटून घेतलेली आहे. डबल वाट घाट करायची गरज नाही, कारण की पाच सहा इलायची इतके पटकन बारीक होत नाही ना, त्यामुळे पोह्यांसोबतच हे बारीक करू शकता तुम्ही. आता हे सगळं मिक्स केलं, गुळचा इथं आपल्याला पाक वगैरे काही करायची गरज नाही, झंझटच नाही, अगदी नो फेल रेसिपी आरामात करा. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी हे मोदक अगदी सुबक आणि अगदी चविष्ट होणार आहे. तर चला, तर जसं जसं मी तुम्हाला दाखवते तसं तुम्ही इथं नोटीस करा की गूळ आपल्याला बस ह्या सगळ्या सारणामध्ये एकजीव व्हायला हवा. आता पोह्याची जी पावडर होती तीसुद्धा छान मिक्स केलेली आहे, ह्याचा पाक वगैरे काही नाही केला. गूळ बस चांगला विरघळायला हवा आपल्याला, त्याचं पाणी सुटायला नको आणि ते अगदीच घट्टही व्हायला नको. तर जसं तुम्हाला समजूनच येईल की सगळं मिक्स झालं की परत वाटलं, अगदी ड्राय वाटलं तर एक ते दोन चमचे तूप परत तुम्ही ॲड करू शकता, जसं मी आता ॲड केलेलं मगाशी. असा गोळा झाला की टेस्ट करून बघा, मला काय ह्याला गणपतीच्या पुढे चढवायचं नाही त्यामुळे मी चव केली, तुम्हाला चव नसेल करायची नाही केली तरी चालेल. थोडंसं कोमट होऊ द्यायचं सारण हे सगळं. आणि मग असे दोन साचे घेतलेले, तर पट्टीचा साचासुद्धा घेतलेला आहे आणि एक चमचा तूप मी बाजूला घेतलेलं आहे ह्याला ग्रीस करायला, जे मोल्ड आहे त्याला. आता पट्टीचा साचा जेव्हा तुम्ही वापरणार त्यालासुद्धा छान ग्रीस करायचं. आता बऱ्याचशा जागी असतं की खूप मंडळी येते, मग छोटे छोटे मोदक करायचे असतील तर तुम्ही असे पट्टीचे मोदकचे जो साचा असतो तो वापरू शकता, खूप छान होतात ह्याच्यात. मी तुम्हाला दाखवते, आता पहिल्यांदा हेच करून दाखवते. दोघा मोल्डला मी तर ग्रीस करून घेतलेले, हे मोल्डमध्येच छान होतात आणि जमून येतात. असं दाब देऊन ह्याला भरून घ्यायचं आहे. सगळ्याच मोल्डला मी तुपाचं बोट लावून घेतलेलं आहे, ब्रश वगैरे घ्यायची काही गरज नाही, कारण की आपल्याला ते पुढची प्रोसिजर ती हातानेच करायची, तर कशाला उगीच ब्रश वगैरे यूज करायचा, त्यामुळे मी बोटानेच ग्रीस केलेलं आहे. आणि छानपैकी आता ह्याला दाब देऊन भरून घेते. मोल्डलासुद्धा चांगलं होल्ड करायचं तुम्हाला टाईटपणे, आणि जेव्हा ह्याला भरतानासुद्धा टाईट भरायचं आहे, म्हणजे साचा जो आहे तो छान दिसेल नाही का. तर हे बघा, अंगठ्याने ह्याला दाब द्यायचा आहे, अंगठ्याने पहिल्या बोटाने ह्याला दाब देऊन भरून घ्यायचे सगळे साचे. तर हे बघा, आता मी तुम्हाला जस्ट फ्यू मिनिट्समध्ये हे तयार होतात, अगदी काही सेकंदातच आपले पाच मोदक एकत्र तयार झाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात छोटे छोटे मोदक है ना, पट्टी मोदक आपण ह्याला म्हणतो आणि खूपच छान. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील तर ह्या प्रकारे छोटे छोटे पट्टी मोदक तुम्ही करू शकता. एका टायमाला पाच मोदक ह्याच्यात होतात. तर हे बघा किती छान सुबक दिसतात ना, आणि खायलासुद्धा अगदी तोंडात टाकतच विरघळणारे आहे, क्रंची पण तोंडात टाकताच विरघळतील.
तर हे बघा, आता ह्याला वेगळं मी पिस्ता आणि काप वरून लावले नाही, कारण की ह्याच्यातच मिक्स केलेलं आहे, तर छान उठून येतात ह्याच्यातही. तर असं साच्यामध्ये भरायचं आणि जे काय एक्स्ट्रा असेल ते काढून घ्यायचं. आता ह्याच्या आतल्या भागाला पूर्ण दाब देऊन परत भरायचं, जसं तुम्ही तुम्हाला ह्याच्यात दाखवते. साचा घट्ट एका हाताने दाबून घ्यायचा आणि बस एका हाताने याला प्रेस करायचं. अगदी एक सेकंडच्या आत आपला मोठा मोदकसुद्धा रेडी आहे. कसा वाटतो? तर चला मी ह्याचा एक क्लोजअप तुम्हाला दाखवते, है ना, छान ना. एक पाच पाच पट्टी मोदक आणि एक मोठा मोदक. आता मी तुम्हाला परत काही मोदक दाखवते बनवून. झटपट ह्याच प्रकारे आपण सगळे मोदक तयार करूया. तर हे बघा, पटकन आपले हे जे मोदक आहे ते किती सहज झालेले आहे. तर हे बघा, दाब देऊन भरून घ्यायचं याला, म्हणजेच आपले जे मोदक जो साचा आहे, आकार आहे तो खूप छान येतो. हे बघा, मी तुम्हाला आता क्लोजअपने दाखवलेलं आहे. तर चला अशाच प्रकारे आपले सगळे मोदक तयार करूया. तर आता झटपट मी हे पुढे घेते व्हिडिओ, म्हणजेच तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि अशाच प्रकारे आपण हे सगळे मोदक तयार करून घेऊया पटपट झटपट. तर हे मी तयारच करते आणि हे मोदक तुम्ही गणपतीच्या नंतरसुद्धा एन्जॉय करू शकता. असं नाही की गणपतीलाच करायचं, गणपतीच्या नंतरसुद्धा तुम्ही हे लाडू म्हणूनसुद्धा लाडूच्या आकारात. पण मी काय म्हटलेलं मागे की लहान मुलांना अगर तुम्हाला काहीतरी हेल्दी चारायचं आहे किंवा त्यांच्या टिफिनमध्ये काहीतरी द्यायचं आहे स्नॅक्स, तर अशा प्रकारे मोदक त्यांना खूप आवडतात लहान मुलांना. तर मोदकच्या आकारात जर हे असं करून दिलं, पोह्याचे लाडूच्या ऐवजी मोदक केले, लाडूला मुलं कंटाळतात आणि मग असं काहीतरी मोदकच्या आकारात असेल तर जसं मी मागे म्हटलेलं, लहान मुलं नजरेने खातात, त्यांना नजरेला आवडलं की ते एन्जॉय करतात, कारण की लहान वयातच त्यांना इतकी चवीचा अनुभव नसतो त्यामुळे. तर चला पटकन जाऊन हे मोदक आपण बनवूया झटपट. आणि आवडले असतील तर ऑब्वियसली रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी पंधरा वीस मिनटात बनतात. आज पाचवा दिवस आहे गणपतीचा, बरेचसे जणांना आजही विसर्जन करायचं आहे, तर तेव्हासुद्धा करू शकता. जर तुम्हाला आजही बनवायचं असेल तरीही बनवा, गरजेचं नाही विसर्जनच्या दिवशी बनवायचं. बट मी शॉर्टकट सांगितलं की झटपट असे, आणि साहित्य तेच आहे. पोहे जे असतात ते आपले तांदळाचाच भाग असतो नाही का, ता तांदळानेच पोहेसुद्धा बनतात आणि तांदूळसुद्धा बनतात. तर पिठी घ्यायचीच गरज नाही, तुम्ही असे झटपट प्रकारे हे करू शकता. आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा हे करत आहात तरीही नो फेल रेसिपी इन्स्टंट आहे. अगदी वीस मिनटात तुमच्या प्लेटमध्ये मोदक तयार होतात आणि नो झंझट. मिल्क पावडरसुद्धा तुम्हाला अगदी इझिली अवेलेबल असेल, आजूबाजूला मेडिकल असेल किंवा कोणतेही छोटंसं किराण्याचं दुकान असेल, कुठेही मिल्क पावडर इझिली भेटते. आणि हे पंधरा दिवस का टिकतात, कारण की आपण ह्याच्यात एकही थेंब पाण्याचा किंवा दुधाचा घेतलेला नाही. जे काय आपण मॉइश्चर घेतले ते गुळाचं आणि तुपाचं घेतलेलं आहे, तर ते आरामात पंधरा दिवस टिकतात.
गणपतीच्या नंतर तर हे राहणारच नाही, बट त्याच्यानंतर जर तुम्हाला काय स्नॅक्स म्हणून करायचे असतील ते लहान मुलांसाठी तुम्ही इझिली हे सुद्धा स्नॅक्स करू शकता. आणि लास्ट इयर आणि त्याच्या गेल्या वर्षीसुद्धा मी उकडीच्या मोदकची रेसिपी दाखवलेली आहे. ती नसेल बघितली तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, नक्की जाऊन चेक करा. उकडीचे मोदकची सुद्धा आणि स्टार्टिंग टू एंडपर्यंत मी दाखवलेली आहे पूर्ण, नक्कीच बघा. आणि ही रेसिपी आवडली तर ही सुद्धा नक्की करून बघा, अगदी झटपट होते. तर ह्यासुद्धा रेसिपी ट्राय करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उकडीचे मोदकची रेसिपी देईल, ती सुद्धा नक्की ट्राय करा. तर हे बघा, मी छोटे आणि मोठे मोदक दोघं एक सोबत दाखवले की छोटे मोदक जे आहेत ते आकारात अगदी अर्धे आहेत. पट्टी मोदक जे आहेत, जर तुम्हाला पट्टी मोदक करायचे ते तर छप्पन पट्टी मोदक म्हणतात, म्हणजे फिफ्टी सिक्स, आणि मोठ्या आकारात बनवायचे आहेत मोठ्या साच्यामध्ये तर अठ्ठावीस झालेले. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पट्टी मोदक किंवा साध्या आपले साचे जितका तुमचा छोटा मोठा असेल त्या आकारात कमी जास्त होऊ शकतात मोदक. तर माझ्याकडून इथून सत्तावीस झालेले, सॉरी अठ्ठावीस झालेले आणि पट्टी मोदक छप्पन होऊ शकतात. तर चला आता पटकन जाऊन इथं आपले लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपले सर्वच करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.